करत आहात, आपणही आलात, मोरे मामा असेल, आपल्या सर्वांचं उपस्थित आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो. खऱ्या अर्थाने आज कनसे सरांनी जो विषय दिलाय स्वभाव, प्रत्येक माणसाचा स्वभाव हा रागीट, प्रेमळ, एखाद्याचा प्रत्येकाचा त्याच्या त्याच्या रचनेनुसार वेगवेगळा असतो. त्याच प्रकारे आज ज्या प्रकारे सरांनी हा विषय दिलाय स्वभावाबद्दल, प्रत्येकाच्या स्वभावात वेगवेगळे गुण असतात, प्रत्येकाचा स्वभाव वेगवेगळा असतात. मी इतर माहिती देण्यापेक्षा मी आपण उपस्थित आपल्याच सर्वांचं वेगवेगळ्या पद्धतीचं आहे. जसं आज कनसे सरांचा स्वभाव आहे, कनसे सर हे अतिशय प्रेमळ आणि चांगल्या स्वभावाने आपल्याला सांगत असतात. प्रत्येकाशी बोलताना वागताना त्यांच्याकडे एक टॅक्ट आहे. ज्या पद्धतीने सर सांगतात, जी पद्धत वापरतात ती पद्धत अतिशय चांगल्या पद्धतीने ते सांगतात. कारण एखाद्याला धीर द्यायचं काम असेल तर कनसे सर करतात. कारण कनसे सरांनी सांगितलंय की एखादं भाषण चुकत असेल तुम्ही हजार भाषण करा, हजार भाषणातून एक तरी भाषण तुमचं असं आवडेल का ते तुम्हाला आज महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण जगात कुठेतरी तुम्हाला नेईल असं उत्कृष्ट भाषण करा. कारण की भाषण एखादं करत असताना आपण आपल्या स्वभावात आपले गुण आपण त्याच्या अंगी आत्मसात केले पाहिजे. साहेब, खऱ्या अर्थाने आपण या ठिकाणी क्लासेसच्या निमित्ताने भेटलो. सरांनी हा जो क्लासेस चालू केला खऱ्या अर्थाने म्हणजे एखादा नोकरीच्या मागे न धावता एक व्यावसायिक, तुम्ही नोकरी करत होता, नोकरी सोडून तुम्ही एक व्यवसायात आला, त्या पद्धतीने सरांनी जो आज तरुणांना योग्य मार्गदर्शन करायचं म्हणून हा एक क्लासेस चालू केला. आणि खऱ्या अर्थाने जे बोटा मोजणारे क्लासेस आहेत त्याच्यात आपण सर आपण हे जे मोलाचं योगदान करत येतात त्याच्याबद्दल मी आपला आभारी आहे. मी सांगू इच्छितो की सर, आपण ज्या पद्धतीने शिकवत असतात, ज्यावेळेस तुम्ही इथं आम्हाला मार्गदर्शन करत असतात त्यावेळेस त्या पद्धतीने ज्या पद्धतीने आपण सांगतात आम्हाला पुढचं ध्येय धोरण आणि पुढचं भविष्य दाखवतात, तो एक आपल्या स्वभावातील आणि आपले गुण आहे. मी तुम्ही ज्या पद्धतीने सांगतात त्या पद्धतीनेच आपले हरिभक्त परायण योगेश करपे महाराज हेही त्यांचा अभ्यासी अभ्यासी जास्त आहे आणि ते ज्यावेळेस त्यांचे मार्गदर्शन करत असतात, त्यांचा तुकारामांच्या गाथा सांगत असेल, अभंग सांगत असेल, त्यावेळेस ते त्यांच्या उच्चारातून आपल्याला मार्गदर्शन करतात. आपणही साहेब चांगल्या पद्धतीने सांगतात, आपलाही स्वभाव मन मिळावा आणि गोड आहे, त्यामुळे त्याचाही आम्हाला फायदा होतो. साहेब, आपणही आलात, आपणही नोकरी सोडून या व्यवसायात आलात, व्यवसाय करतात, आपला त्या खूप मोठा आहे. कारण की तुमच्यासारखे मुलं हे प्रत्येक बापाला हवेत, कारण तुम्ही जो त्याग दिलाय, तुम्ही जे कार्य केलंय ते असामान्य आहे. कारण की तुम्ही जे केलंय, आज प्रत्येक जण प्रत्येकाचं लग्न झाल्यानंतर प्रत्येक जण मी माझी बायको आणि माझा परिवार पाहतो, आई बापाला पाहत नाही.